तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खरंच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत तुमच्या येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी. तर कोणत्याही परीक्षेमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर हरित क्रांती मिशन सुरू करणारे राज्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आपले महाराष्ट्र राज्य आहे. कोणते? तर आपले महाराष्ट्र. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाचे स्पष्टीकरण पाहूया. तर महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना सेंद्रिय खते व कीटकनाशकांच्या वापरासाठी प्रोत्साहित करण्यासाठी हे अभियान नुकतेच सुरू केलेले आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अतिरिक्त आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात या प्रश्नाची. तर ही नवी हरित क्रांती पर्यावरणपूरक शेतीवर भर देते. पारंपरिक हरित क्रांती 1960 इसवी सन मध्ये रासायनिक खतं व बियाणांवर भर होता, पण आता शाश्वत शेती यावर भर आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिक जीकेचे महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊया. तर पहिली हरित क्रांती पंजाब हरियाणा 1965 मध्ये झाली आणि आपल्या भारतातील हरित क्रांतीचे जनक आहेत वसंतराव नाईक. आपल्या भारतातील हरित क्रांतीचे शिल्पकार आहेत MS Swaminathan. आणि महत्त्वाची टीप, तर जुनी हरित क्रांती वर्सेस नवी हरित क्रांती परीक्षेतील एक्सपेक्टेड क्वेश्चन आहे हा, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर सशस्त्र सीमा दल म्हणजेच SSB चे 26वे महासंचालक म्हणून नुकताच कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी संजय सिंघल यांनी. कोणी? तर संजय सिंघल यांनी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 1993च्या बॅचचे उत्तर प्रदेश कॅडरचे IPS अधिकारी आणि सध्या BSF चे विशेष महासंचालक म्हणून कार्यरत असलेले संजय सिंघल यांची सशस्त्र सीमा दल म्हणजेच SSB चे नवीन महासंचालक म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, सशस्त्र दलाचे मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि स्थापना झाली 20 डिसेंबर 1963 साली. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा. तर 15 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या भारत देशाने स्वतःचा कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा केला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी 79वा. कितवा? तर 79वा. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात स्पष्टीकरणासहित. तर आपल्या भारताने 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश सत्तेतून स्वातंत्र्य मिळवले आणि 1947 पासून 2025 पर्यंतच्या वर्षाचा हिशोब केल्यावर हा 79वा स्वातंत्र्य दिवस ठरतो. तर हा दिवस संपूर्ण देशभर ध्वजारोहण, परेड, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध सामाजिक उपक्रम यांच्यासह साजरा केला जातो. तर प्रत्येक नागरिकासाठी हा दिवस स्वातंत्र्याची महती आणि त्यासाठी झालेल्या संघर्षाची आठवण आहे.
तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे. तर विद्यार्थ्यांनो, 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या भारताचा राष्ट्रीय सुट्ट्यांचा दिवस आहे. प्रत्येक वर्षी पंतप्रधान लाल किल्ल्यावरून राष्ट्रीय ध्वज फडकवतात आणि हा दिवस देशभर सरकारी व शैक्षणिक संस्थांमध्ये देखील विशेष कार्यक्रमांसाठी ओळखला जातो. यानंतर पुढील प्रश्न चौथा आहे. तर आपल्या भारताचे पहिले हिंदी माध्यमातील MBBS college कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ते मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचे पहिले हिंदी माध्यमातले MBBS college Madhya Pradesh राज्यातील जबलपूर शहरामध्ये सुरू होणार असून हे 2027-28 शैक्षणिक सत्रापासून मोठ्या अनोख्या पद्धतीने 50 MBBS seats सोबत उघडले जाणार आहे. तर संपूर्ण अभ्यासक्रम, परीक्षा आणि नैदानिक प्रशिक्षण हिंदी माध्यमात चालणार आहे. यानंतर पुढील प्रश्न पाचवा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लाडकी सून योजना कोणत्या उद्देशासाठी नुकतीच सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, सुनांच्या रक्षणासाठी सुरू करण्यात आली आहे. कशासाठी? तर सुनांच्या संरक्षणासाठी. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण खालीलप्रमाणे. तर ही योजना घरगुती अत्याचाराला बळी पडणाऱ्या सुनांना तत्काळ मदत, समुपदेशन आणि आधार देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लाडकी सून योजनेबद्दल महत्त्वाची माहिती आपण पाहून घेऊयात. तर सुरुवात 18 ऑगस्ट 2025 रोजी ठाणे येथे घोषणा करण्यात आली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि मुख्य उद्देश घरगुती अत्याचाराला बळी पडलेल्या सुनांना तत्काळ मदत व समुपदेशन उपलब्ध करून देणे आणि हेल्पलाईन नंबर 8828862288 पीडित महिलांसाठी खास नंबर आहे हा. आणि अंमलबजावणी राज्यभरातील शिवसेना शाखा कार्यालयातून मदत दिली जाणार आहे. तर समाजामध्ये संदेश कोणता आहे? तर सून ही मुलीसारखी लाडकी आहे, तिला मान सन्मान मिळावा हा विचार पुढे घेऊन जाणे. आणि जबाबदारी ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्याकडे आयोजन व समन्वयाची जबाबदारी आहे. आणि लक्ष्य गट सुनबाई घरगुती अत्याचार पीडित आणि योजनेचा प्रकार आहे सामाजिक संरक्षण योजना, स्पेशली महिलांसाठी. यानंतर विद्यार्थ्यांनो सहावा प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेली महादेवी हत्तीणी आपल्या महाराष्ट्रातून कोणत्या राज्यामध्ये जबरदस्तीने नेण्यात आल्याचा आरोप करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए गुजरात या. कोणत्या? तर गुजरात या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महादेवी हत्तीनी बाबतचा वाद सध्या महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेचा विषय ठरलेला होता. तर ही हत्तीनी कोल्हापूर महाराष्ट्र येथून गुजरात राज्यामध्ये एका खाजगी संस्थेकडे नेण्यात आल्याचे समोर आले आहे. तर विद्यार्थ्यांनो, अनेक प्राणीमित्र संघटनांनी आरोप केलेला आहे की कारवाई जबरदस्तीने आणि नियमबाह्य रीतीने झाली. तर महाराष्ट्र सरकारकडून चौकशीने आदेशही देण्यात आलेले आहेत.
तर ही घटना वन्यजीव कायदा आणि पर्यावरण हक्कांसाठी खूप महत्त्वाची ठरते. यानंतर पुढील प्रश्न, केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंगवर बंदी आणण्यामागचे प्रमुख मुख्य कारण कोणते सांगितले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए, तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात व्यसन वाढणे, हे लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये ऑनलाईन गेमिंग वेगाने वाढत असून त्याचे तरुणांवर मानसिक, शैक्षणिक व आर्थिक परिणाम दिसून येत आहेत. तर त्यामुळे केंद्र सरकार या क्षेत्रावर नियंत्रण आणण्यासाठी लवकरच विधेयक संसदेत सादर करणार आहे आणि हे विधेयक आल्यास व्यसनाधीनता, फसवणूक आणि अवैध पैशाच्या व्यवहारांवर नियंत्रण मिळविण्याचा मोठा प्रयत्न देखील होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना पदावरून हटवून त्यांच्या जागी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, दत्तात्रय भरणे यांची. कोणाची? तर दत्तात्रय भरणे यांची नियुक्ती करण्यात आली. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जुलै 2025 मध्ये महाराष्ट्र विधिमंडळामध्ये महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. तर शिंदे सरकारने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना त्यांच्या पदावरून हटवले असून त्यांच्या जागी सध्या दत्तात्रय भरणे यांची नियुक्ती केली आहे. तर दत्तात्रय भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाचे नेते आहेत. यानंतर राज्यातील कृषी क्षेत्रामध्ये अधिक कार्यक्षमतेने धोरणं राबविण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे सांगितले जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय महिला क्रिकेट संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक कोण झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी, अमोल मजुमदार झाले आहेत. कोण झाले आहेत? तर अमोल मजुमदार. त्यानंतर स्पष्टीकरण आणि महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर अमोल मजुमदार यांना महिला क्रिकेट संघाच्या कामगिरीमध्ये सुधारणा करण्याची मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. आणि अतिरिक्त माहिती काय असणार आहे? तर अमोल मजुमदार हे रणजी क्रिकेटमधील सर्वाधिक धावा करणारे खेळाडू असून ते उत्कृष्ट प्रशिक्षक म्हणून देखील ओळखले जातात. यानंतर पुढील प्रश्न दहावा आहे आपला. तर आपल्या भारतातील पहिली AI powered anganwadi कोणत्या राज्यात नुकतीच सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नुकतीच सुरू करण्यात आली आहे. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण खालीलप्रमाणे. तर आपल्या महाराष्ट्रातील नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भारतातील पहिली AI चलित अंगणवाडी सुरू केली आहे. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. मुख्यमंत्री सध्याचे देवेंद्र फडणवीस, सध्याचे राज्यपाल CP Radhakrishnan. राष्ट्रीय उद्याने आहेत आपल्या महाराष्ट्राचे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला 11वा. तर पहिला MS Swaminathan अन्न आणि शांती पुरस्कार नुकताच कोणाला मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, अडेमोला अडेनले यांना मिळाला आहे. नुकताच कोणाला? तर अडेमोला अडेनले यांना. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नायजेरियातील अडेमोला अडेनले यांना शाश्वत शेती, अन्न सुरक्षा आणि ग्रामीण विकासासाठी योगदानाबद्दल पहिला MS Swaminathan अन्न आणि शांती पुरस्कार नुकताच देण्यात आला आहे. तर विद्यार्थ्यांनो, MS Swaminathan आपल्या भारतातील हरित क्रांतीचे जनक आहेत आणि पुरस्काराचा उद्देश आहे अन्न सुरक्षा व शाश्वतता प्रोत्साहन. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न 12वा आहे. तर अलीकडेच जगातील सर्वात मोठा 8.8 तीव्रतेचा भूकंप कोणत्या देशात झाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी रशिया या देशामध्ये झाला आहे. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर यानंतर 30 जुलै 2025 रोजी रशियाच्या दूरपूर्व कामटका तटावर एक म्हणजेच MW 8.8 म्हणजेच मुवमेंट मॅग्निट्यूड स्केल इतका भूकंप झाला आहे, ज्यामुळे प्रशांत महासागराच्या अनेक भागामध्ये सूचनांनुसार त्सुनामी अलर्ट देखील जाहीर करण्यात आले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, मिस युनिव्हर्स इंडिया 2025 चा किताब कोणी जिंकला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मनिका विश्वकर्मा यांनी जिंकला आहे. कोणी? तर मनिका विश्वकर्मा यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जयपूर येथे झालेल्या भव्य स्पर्धेमध्ये मनिका विश्वकर्मा यांनी मिस युनिव्हर्स इंडिया 2025 चा किताब जिंकला आहे नुकताच. तर यामुळे ते आता आंतरराष्ट्रीय पातळीवर मिस युनिव्हर्स 2025 स्पर्धेमध्ये आपल्या भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, स्टॅटिक GK चे महत्त्वाची माहिती पाहूयात मिस युनिव्हर्स इंडियाबद्दल. तर मिस युनिव्हर्स इंडिया ही स्पर्धा आपल्या भारतातून आंतरराष्ट्रीय मिस युनिव्हर्ससाठी प्रतिनिधी निवडते आणि सुरुवात तर 1952 पासून मिस युनिव्हर्स स्पर्धा सुरू झाली आणि आपल्या भारतातून मिस युनिव्हर्स विजेतेपद मिळवणाऱ्या महिला खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर सुष्मिता सेन 1994 मध्ये पहिली भारतीय विजेती होती, लारा दत्ता 2000 मधील दुसरी भारतीय विजेती आणि हरनाज संधू 2021 मधील तिसरी भारतीय विजेती ठरली आहे. यानंतर पुढील प्रश्न, उत्तर अमेरिकेतील सर्वात मोठ्या भगवान रामाच्या पुतळ्याचे अनावरण कोठे नुकतेच करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए कॅनडामध्ये. कोठे? तर कॅनडामध्ये करण्यात आले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कॅनडामध्ये भगवान श्रीराम यांच्या सर्वात उंच पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. तर ही मूर्ती ग्रेटर टोरंटो एरिया म्हणजेच GTA मधील एका मंदिरामध्ये स्थापित करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, मिसिसॉगा शहरातून हिंदू हेरिटेज सेंटरच्या परिसरामध्ये भगवान रामाची 51 फूट उंच मूर्ती स्थापित करण्यात आलेली दिसून येते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओच्या शेवटी मी स्पेशली तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे दोन प्रश्न ठेवलेले आहेत. तर त्या दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मित्रांनो. आणि या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त 1000 लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 1000 लाईक. तर सर्वांनी 1000 लाईक पूर्ण करायचं आहे, कारण तुमच्या ह्या 1000 लाईकमुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्याचं बळ आणि प्रोत्साहन मिळत असतं. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हेही या कॉमेंटमध्ये सांगायचा प्रयत्न करा.
तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर पुढील प्रश्न, तर दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवर हल्ला कोणी केला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी राजेश साकरिया यांनी. कोणी? तर राजेश साकरिया यांनी. त्याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर जन सुनवाई कार्यक्रमादरम्यान राजेश भीमाजी भाई साकरिया या व्यक्तीने हल्ला केला आहे. तर हा हल्ला मुख्यमंत्र्यांना जीव मारण्याच्या योजनेअंतर्गत होता असे त्यांच्या कार्यालयातून सांगण्यात आलेले आहे. तर विद्यार्थ्यांनो, साकरिया हा गुजरातमधील राजकोटचा रहिवासी असून त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी असल्याचे पोलिसांनी स्पष्टपणे सांगितले आहे. आणि 2017 ते 2024 दरम्यान अनेक हल्ले आणि धमकावणे यांसारख्या गुन्ह्यांमध्ये तो सामील होता आणि त्याला अटक करून भारतीय दंड संहिता कलम 307 हत्या करण्याचा प्रयत्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात देखील आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए शाहरुख खान आणि विक्रांत मेसी यांना मिळाला आहे. कोणाला? तर शाहरुख खान आणि विक्रांत मेसी यांना. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 1 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर करण्यात आलेल्या 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये best actor in the leading role हा पुरस्कार शाहरुख खान चित्रपट जवानमुळे आणि विक्रांत मेसी चित्रपट 12th फेलमुळे यांनी संयुक्तपणे हा पुरस्कार मिळवला आहे. तर ही शाहरुख खान यांची पहिली राष्ट्रीय पुरस्कार विजयंती आहे आणि त्यांच्या तब्बल 33 वर्षाच्या अभिनय कारकिर्दीतले महत्त्वपूर्ण क्षण देखील मानला जातो हा. आणि विक्रांत मेसी यांचा हा देखील पहिला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आहे जो त्यांनी समर्पण आणि अभिनय कौशल्यामुळे जिंकलेला दिसून आला. यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडेच सुंदरबन व्याघ्र प्रकल्प आपल्या भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प बनलेला आहे, तर तो कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, तो आहे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. कोणत्या? तर विद्यार्थ्यांनो पश्चिम बंगाल या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर पश्चिम बंगालमधील जगप्रसिद्ध खारफुटीचे वनक्षेत्र असलेले सुंदरबन आता आपल्या भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प बनले आहेत. तर आता त्याचे एकूण क्षेत्रफळ वाढून 3629.57 चौरस किलोमीटर झाले आहे, जे आंध्र प्रदेशातील नागार्जुन सागर श्री शैलम व्याघ्र प्रकल्प 3727.82 चौरस किलोमीटर नंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये सध्या 28 व्याघ्र प्रकल्प आहेत, ज्यामध्ये सुंदरबन आता दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प म्हणून सूचीबद्ध देखील झालेले आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, सुंदरबन हे जगातील सर्वात मोठे खारफुटीचे वनक्षेत्र आहे आणि एकमेव खारफुटीचे अधिवास स्थान देखील आहे आणि जिथे वाघ नैसर्गिकरित्या आढळतात. आणि नागार्जुन सागर श्री शैलम व्याघ्र प्रकल्प आंध्र प्रदेशामध्ये स्थित आहे आणि त्याचे क्षेत्रफळ 3727.82 चौरस किलोमीटर देखील आहे. आणि जागतिक वाघ दिवस 29 जुलै रोजी साजरा करण्यात येतो आणि प्रोजेक्ट टायगर 1973 दरम्यान सुरू झाला.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 18वा. तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच पूर्णाकृती स्मारक कोणत्या ठिकाणी उभारले जात आहे? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, ते बोराडेवाडी मोशी पुणे या ठिकाणी उभारले जात आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे नीट लक्ष द्या. तर छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र व स्वराज्याचे दुसरे छत्रपती होते. तर त्यांना त्यांच्या शौर्यामुळे व बलिदानामुळे धर्मवीर ही पदवी मिळाली आहे आणि त्यांचे स्मारक उभारण्याची मोठी मागणी होती. त्यामुळे पिंपरी चिंचवड म्हणजे PCMC परिसरातील बोराडेवाडी मोशी येथे स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण उभारले जात आहे. तर विद्यार्थ्यांनो, या पुतळ्याची उंची सुमारे 140 फूट असणार आहे आणि प्रकल्प रामसूत्र अँड सन्स ज्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी घडवला यांच्या मार्गदर्शनाखाली साकारला देखील जात आहे. यानंतर या स्मारकामध्ये फक्त पुतळाच नव्हे तर संग्रहालय, वाचनालय, संशोधन केंद्रे, डिजिटल गॅलरी, सभागृह अशा आधुनिक सोयीसुविधा देखील असणार आहे. तर हे स्मारक जगातील सर्वात उंच पूर्णाकृती संभाजी महाराजांचे स्मारक ठरणार आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील शौर्य, इतिहास आणि अभिमान जागतिक पातळीवर पोहोचविण्याचा हा मोठा प्रयत्न देखील आहे. उदाहरण पाहूयात तर जसे गुजरातमधील Statue of Unity Sardar Vallabhbhai Patel सध्या जगामध्ये सर्वात उंच पुतळा आहे, तसेच हे स्मारक आपल्या महाराष्ट्राच्या पराक्रमाचे जागतिक प्रतीक ठरणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, पंतप्रधानांचे उपराष्ट्रीय सल्लागार म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी अनिश दयाल सिंग यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? तर अनिश दयाल सिंग यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत सरकारने अलीकडेच अनिश दयाल सिंग यांची पंतप्रधानांचे उपनॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर म्हणजेच डेप्युटी नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर म्हणून नुकतीच नियुक्ती केली आहे. तर या अगोदर ते भारतीय पोलीस सेवेमध्ये म्हणजेच IPS वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत होते. तर राष्ट्रीय सुरक्षा आणि धोरणात्मक बाबींमध्ये त्यांना दीर्घ अनुभव आहे. तर या पदावर ते पंतप्रधान आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांना म्हणजेच NSA मदत करणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे. तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच NSA तर कोण आहेत ते? तर अजित डोवाल आहेत आणि NSA चे कार्यालय आहे 1998 मध्ये स्थापन झाले आणि उपराष्ट्रीय सल्लागार हा पदभार प्रामुख्याने धोरणात्मक बाबी, आंतरराष्ट्रीय संबंध आणि सुरक्षा यासाठी असतो. यानंतर उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर जसे अजित डोवाल यांनी 2016 मध्ये सर्जिकल स्ट्राईकच्या वेळी खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली होती, तसेच अनिश दयाल सिंग यांच्याकडूनही भविष्यामध्ये धोरणात्मक निर्णय प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे योगदान अपेक्षित आहे. ठीक आहे, यानंतर शेवटचा आणि 20वा प्रश्न आहे आपला. तर विद्यार्थ्यांनो, हे VC प्रश्न खूप महत्त्वाचे ठरणार आहे तुमच्यासाठी येणाऱ्या कोणत्याही परीक्षेसाठी. तर नागपूर जिल्ह्यातील कोणते गाव देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सातनवरी हे गाव. कोणते तर सातनवरी. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय आहे तर नागपूर जिल्ह्यातील सातनवरी हे गाव देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव म्हणून घोषित झाले आहे. तर या गावामध्ये डिजिटल सुविधा, स्मार्ट क्लासरूम, सौर ऊर्जा वापर, CCTV network आणि वायफाय कनेक्टिव्हिटी व आधुनिक पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तर ग्रामीण भागातील विकासाचे हे आदर्श उदाहरण ठरले असून यामुळे इतर गावेही स्मार्ट गाव बनविण्याच्या दिशेने प्रेरित होत आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ खूप मन लावून पाहिलेला असेल ना, त्या सर्व विद्यार्थ्यांनी या कॉमेंटमध्ये आपल्याला दोन्ही प्रश्नांचे उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न असा आहे, तर हरित क्रांती मिशन सुरू करणारे राज्य कोणते ठरले आहे? याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, मिस युनिव्हर्स इंडिया 2025 चा किताब कोणी जिंकला? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुमचे कॉमेंटमधले उत्तर पाहून मला समजेल तर की किती विद्यार्थी मन लावून अभ्यास करतायत चालू घडामोडीचा. आणि या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त 1000 लाईक ठेवलेलं आहे. किती तर फक्त 1000 लाईक. तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी आपले 1000 लाईक पूर्ण करा आणि तुमच्या मित्राला देखील हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला विद्यार्थ्यांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. त्या अगोदर व्हिडिओ आवडलेला असेल नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.